नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वाला हादरवून टाकणारी धक्कादायक घटना समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीच्या अचानक निधनाने संपूर्ण कलाविश्वात शोककळा पसरलेली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. गतकाळातील लोकप्रिय अभिनेत्री anjana bhoumik यांचं दुःखद निधन झालेलं आहे. काही काळापासून आजारी असलेल्या अंजना यांना खाजगी रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आले होते. मात्र श्वसनाच्या त्रासामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असता वृद्धत्वाच्या आजारामुळे त्या अंथरुणाला खिळून होत्या. गेल्या काही महिन्यापासून त्या अत्यंत आजारी असून त्यांचे नुकतेच निधन झालेले आहे. त्यांच्या पश्चात मुली नीलांजना सेनगुप्ता आणि चंदना भौमिक या आहेत. साठ ते ऐंशीच्या दशकातील लोकप्रिय अभिनेत्री अंजना यांनी काखोनो मेघ, ठाणाठेकी अशी, नायिका संवाद, चौरंगी, प्रथम पसंता यासारख्या क्लासिक चित्रपटांमधून अभिनय करून प्रेक्षकांची प्रशंसा मिळवली होती. त्यांचा जन्म कूचबिहारमध्ये झाला होता आणि पदवीधर होताना त्या कोलकात्यात स्थलांतरित झाल्या होत्या. अभिनेत्री अंजना यांची अभिनेते उत्तम कुमार यांच्यासोबतची केमिस्ट्री प्रेक्षकांना खूपच आवडली. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री anjana bhoumik यांना भावपूर्ण श्रद्धांजली.